मायकात बोलणं सोपं आहे का? शाळेमध्ये शिक्षकांना भाषण देण्याकरता बोलवलं. सव्वीस जानेवारी होती. शिक्षक म्हणू लागले, आज सव्वीस जानेवारी का आहे माहिती आहे का? लोक म्हणे का आहे? उद्या सत्तावीस जानेवारी आहे, म्हणून आज काय आहे? सव्वीस जानेवारी आहे. त्यातली त्यात विशेष म्हणजे काल पंचवीस जानेवारी होती, म्हणून आज काय आहे? सव्वीस जानेवारी. म्हणून लोक लोक खूप पुढची असतात. तुकोबाराय म्हणतात आम्हाला मान मानता नको, हे लोकच नको आम्हाला. लोक खूप अवघड असतात, कुणाला फसवतील सांगता येत नाही. जालन्या साईडला कीर्तन होतं, आज कथा झालेली आहे, त्या भागाला कीर्तन होतं. कीर्तन झाल्याच्या नंतर एक वयस्कर बाबा माझ्याकडे आले, दर्शन घेतलं. बाबांनी शंभरची नोट माझ्या पायावरती ठेवली. तुम्ही ठेवा असं काही म्हणणार नाही मी, पण तसंच काही तर समजून घ्या. शंभरची नोट बाबांनी माझ्या पायावरती ठेवली. म्हटलं बाबा शंभरची ठेवू नका, दहाचीच द्या. वय झालं आता, शंभर नका देऊ, दहाचीच द्या. बाबांनी ऐकलं नाही, शंभरची नोट माझ्या पायावरती ठेवली, निघून गेले बाबा. दुसऱ्या दिवशी माझ्या विद्यार्थी मंडळींनी पर्स उघडली, शंभरची नोट पाहिली मावशांनो, पण माझ्या विद्यार्थिनी हसू लागल्या. मला म्हणे, आई ताई तुम्हाला ही शंभरची नोट कुणी दिली? म्हटलं होते एक बाबा वयस्कर, त्यांनी दिली. मला म्हणू लागले, ताई तुम्ही ही शंभरची नोट पाहिली का? म्हटलं नाही. ती शंभरची नोट घेतली मावशांनो मी, उघडली, अर्धी दहाची आणि अर्धी शंभरची. आवाज थोडा कडक करा. पण आम्ही लय पुढचे, आम्ही एक गाव फिरत नाही. आम्हाला लोक म्हणतात बारा गावचं पाणी पिणारे महाराज लोक असतात. गुरुजीच्या दर्शनाला गेलो पैठणला, गुरुजीच नाव नाही सांगत, मला माहिती आहे तुमचा कॉन्टॅक्ट होईल. ती नोट मी गुरुजीच्या पायावरती ठेवली. पण ऐका, हा अपराध घडू लागलेला आहे बरं का. शंभरची नोट मी माझ्या गुरुजींच्या पायावरती ठेवली, पण तेवढ्यामध्ये गुरुजी मला म्हणू लागली, दीदी खूप दिवसांनी दर्शन झालं, खूप दिवसांनी भेटायला आली. गुरुजींनी आपल्या खिशातली पाचशेची काढली, माझ्या हातावरती ठेवली. मी मनामध्ये विचार करू लागले, आपल्याकडून अपराध घडतोय, आपल्या गुरुजींना आपण खोटं बोलतोय, फसवतोय. मी गुरुजींना खरं खरं सांगितलं, गुरुजी तुम्हाला जी मी शंभरची नोट दिलेली आहे ना, ती अर्धी दहाची आहे आणि अर्धी शंभरची आहे. पण ते कोण होते? माझे गुरुजी होते ते. मला म्हणू लागले, दीदी तुझ्या हातातली तू पाचशेची पाहिली का? अशी नोट होती मावशांनो, अर्धी पाचशे मध्ये वीस, कोपऱ्यामध्ये पाच. म्हणजे गुरुजींनी मलाही वरटा केलेला होता. म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्हाला मान मानता देखील नको, संपदा देखील नको. तुको देव म्हणतात तुकोबाराय तुम्हाला मुक्ती देऊ का मुक्ती?
तुकोबाराय म्हणतात, देवा आम्हाला मुक्ती देखील नको रो, नकोय आम्हाला. का? तुझं नामचिंतन केलं की सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुजता या चारही मुक्ती आम्हाला प्राप्त होतात. देवा आम्हाला मुक्ती देखील नको, फक्त काय दे, संतांची संगत दे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
नलगे मुक्ती आणि संपदा,
जय हो,
नलगे मुक्ती आणि संपदा, नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा,
जय हो,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. संत संग
जय हो. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. संतांची संगात दे. का? संतांच्या संगतीमध्ये जर आम्ही गेलो तर नामचिंतन घडेल. ऐका, अर्जुनाचा रोम रोम देखील कृष्ण कृष्ण म्हणत होत. जनाबाईच्या गौऱ्या देखील विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. आपलं तोंड देखील विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. नाही म्हणते तुम्ही कुशाल. आता आमचे टाळकरी मंडळी जरा थांबतील, खाली बसल्यांनी भजन म्हणायचंय माझ्या पाठीमागं. अगोदर पुरुष मंडळ म्हणा, नंतर महिला मंडळ म्हणतील.